तर नमस्कार मित्रांनो, मी Mandar Surve तुमचं आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज थोडं नवीन काहीतरी ट्राय करायला आलं आहे. ह्याच्यामध्ये पीठ आहे आणि या बॉटल आहेत. बघूया पिठावरती बोईर नावाचा मासा म्हणजे mullets आपल्याला भेटतात का पिठावरती. आलोय तर बघू, भेटले तर दाखवेन काय होतं पुढे, बघूया. तर आता मग बघूया पुढे काय होतं. फक्त मित्रांनो, असं मी सेटअप तयार करून घेतला आहे. ह्याला मी स्वेल लावला आहे कारण आपल्या इथे फ्लोला बॉटल फिरते, त्याच्यामुळे मी स्वेल लावून घेतला आहे. एक छोटा बनवला आहे आपल्या 200 mlच्या बॉटलमध्ये. आणि ही अर्धा लिटरची बॉटल आहे. ही मोठी साव आहे, ही छोटीसं जरासं आहे पीठ. आता बघू, रिपोर्ट तर व्हायला पाहिजे. ग्लव्स कशाला घातलेलं काय माहिती. हां हां, बॉटल रिक करून घेऊया. हां बघू पुढे. एवढं फास्ट का उडतोस? आता दगड शोधूया, दगड, दगूड दगूड. आपल्या मोठ्या बॉटलसाठी हा ठीक आहे, छोट्या बॉटलसाठी थोडा छोटा. पाऊस नको येऊ दे यार प्लीज. हा मोठ्या बॉटलसाठी, हा छोट्या बॉटलसाठी. परफेक्ट. आणि हा पण परफेक्ट. पीठ एकदा यूज केलेला मी, <laughs> काही म्हणजे युजलेस यूज केलेला. त्या दिवशी पाऊस पण होता. ओके, चांगल्या अमाऊंटमध्ये पहिले पीठ टाकून घेतलं. ह्याच्यातले काय आपल्याला आयडिया नाही. थोडेसे पाणी, ह्याच्यात पण थोडंसं पाणी घेतो.
बघूया आता. पिठावर तर आपल्याला काय रिपोर्ट नाही झाला. आता हा रबर मारून बघूया. स्क्विडजी आहे, जुना, 10 ग्रामचा गोल जिगड लावला आहे. Fishing चालू कर. हा, एक छोटीशी फिडिंग झाली आहे जवळपास आणि अजून थोडा फास्ट लागला तर मे बी होईल, बघूया. पाऊस काय बंद व्हायचं नाव नाही घेत आहे मित्रांनो. थंडीन साप गारटायला झालाय. आज आपल्याला हा पहिला मासा लागलाय, एकदम छोटीशी तांबूशी आहे. तर हिला ठेवू की सोडू समजत नाही, कारण मी पहिला मासा कधीच सोडत नाही. पहिला मासा सोडल्यावर मला मासे भेटत नाही, ही माझी अंधश्रद्धा आहे. पण आता काय बोलणार आहे तर आहे. तर आता आपण हिला ठेवूया, छोटीशी आहे मस्त. दुसरा लगेच भेटला तर हिला सोडणार आहे मी.
एक कास्ट अजून बघतो ह्या रबरची. मारायचाच तेव्हाला मारला नसता. आपण जिग यूज करूया. जिग, पाणी लाल आहे पण लाल पाण्यामध्ये आपला एक हुकमी हुकमी एक्का चालतो. हा आपण जिग यूज करणार आहोत. कलर याचा गोल्ड आहे, गोल्ड अँड पिंक, त्याच्यामुळे घाण पाण्यात पण चांगला चालतो. Let's see.
तिच्या फर्स्ट कास्टला तर काय नाही. Second caste. पाऊस पण बंद होत नाही आहे. पाऊस बंद झाला तर कदाचित रिपोर्ट होईल. भेटूया थोड्या वेळानंतर. दुसरा मासा भेटला आपल्याला सॉल्टी नेडवर. हा छोटासा गोबरा ज्याला आपण रिलीज करणार आहे. हा बघा, क्यूट आहे ना? तोंड बघा, एवढासा आहे. जा बाबा. नड श्रिम्पवर छोटीशी तांबूशी परत एक गावले. ही जर जिवंत असेल तर हिला सोडतो. आहे आहे, जिवंत आहे. पाऊस चालू आहे त्याच्यामुळे जिवंत आहे. कमी पाण्यात सोडून बघतो. ही बघा, नॉर्मल आहे. गेली. ये <laughs> सॉल्टी नडवर परत एक छोटीशी तांबोशी लागली. हे बघा, तांबोशीची साईज बघा.
हिला पण आपण आता रिलीज करतोय लगेचच. गो. अरे यार, तांबोशी सुटली, तांबोशी. जिगवर पहिली कोकेराची. चला, कोरडा झाला. पडू नको बाबा, फक्त पडू नको, पडू नको, please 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 पडू नको. हा, आजची पहिली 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 कोकेर. कास्ट पोचत नव्हती म्हणून सेम जिग अल्ट्रालाईट सेटअपला लावला आणि माझी फाटले आहे लिटरली. तर इकडनं कशी घेऊ, कशी घेऊ? ओके, हा नशीब त्या साईडला नाही गेली, नाहीतर हालत खराब करून ठेवलं नसते. नरेगा.
हा सिग्लॉन PE काय पण असू दे, 10 LB आणि 12 LB leader, 15 ग्रामचा जिग मारत आहे. जिग भरपूरच लांब मारायला लागतं, ऑलमोस्ट 80-90 मीटर माझी कास्ट होत असेल, कारण मी ही लाईन फक्त 100 मीटर्स टाकली आहे आणि खालची लाईन दिसत होती. ॲटलिस्ट 80 मीटर्स तर कमीत कमी. कास्ट थोडी जवळ झाली ही. गडगडत आहे. पहिले रॉड चेक करूया. ओके, लाईटनिंग मार्क नाही आहे, फायबर रॉड आहे मे बी. रिस्क नाही घेणार, अजून 2-3 कास्ट आणि घरी. देव जाणे कुठे पडते. हे बघा, आतमधली येल्लो लाईन दिसायला लागली. ओहो, हुक्का फुक्का फुक्का. आहा, अल्ट्रालाइट मॅडनेस. एवढ्या लांबवरून अल्ट्रालाइटवर आणायचं म्हणजे हा थकवणारं काम आहे. पावसात भिजून भिजून रील पण जाम व्हायला लागली.
अजून पण खूप लांब आहे. I don't recommend की तुम्ही रॉडवर मासा उचला, असा ड्रॅग करून घेतलात तरी चालेल, कारण एवढी ही रॉड स्ट्रॉंग नाही वाटत, पण मासे मोठे मोठे काढतात. फोर्थ पीस आहे. खूपच लांब कास्ट करायला लागते बाबा. आणि पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे. लाईनचा आवाज पण येत नाही. Siglon 10 LB super line. मजा येते या रॉडवर Fishing करायला, पण एवढ्या लांबून मासा आणणं म्हणजे हा खूप हालत खराब होते, हात दुखायला लागला.
हो, नशीब बेल ट्रिप झाली. मला वाटलं जिगच गेली असती, जर पास झाली असती जरा जरी, मग बेल ट्रिप झाली असती. अरे यार, हा पाऊस परत फास्ट झाला. आता मला वैतागच यायला लागलाय, कारण खूप पाऊस पडतोय, भयानक पाऊस पडतोय मित्रांनो. आलोय तेव्हापासून चालू झालाय तो, थांबलेलाच नाही. रेनकोट काढलाच नाही मी. Yes, hookup. छोटी आहे वाटतं, कारण अजिबात ड्रॅग पुल नाही करत आहे. भलतीकडेच जाते ती, तिकडे नाही गेली पाहिजे.
अरे बाबा, ते येऊन सुटू बिटू नको. हा, चल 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 चल. हां, किती इथे मस्ती करत राहा, पण तुला हळूहळू नेऊया. पाचवा पीस.
तर मग मित्रांनो, आजसाठी एवढंच. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओ येईपर्यंत हॅपी Fishing.